बातमीपत्राच्या सुरुवातीला आत्ताची मोठी बातमी सध्या समोर येते. भाजपचे खासदार निशिकांत दुबेंना नोटीस बजावण्यात आली आहे. मराठी संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे मानहानीची नोटीस बजावण्यात आली आहे. मनसे नेते सुदाम कोंबडेंनी ही नोटीस पाठवल्याची माहिती आहे. या नोटीसला 7 दिवसात उत्तर देण्याचं बंधन आहे. उत्तर न दिल्यास पोलीस तक्रार देखील होणार असल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटीर यांच्याकडून. किरण, निशिकांत दुबेंना आता नोटीस बजावण्यात आली आहे, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, अतिशय महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये मराठीच्या मुद्द्यावर जे काही घडामोडी घडले होते या सगळ्या घडामोडीनंतर भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी मराठीबद्दल अनेक जे आहे ते वादग्रस्त वक्तव्य केलेले होते. या सगळ्या संदर्भात निशिकांत दुबे यांनी आपले वक्तव्य मागे घ्यावे आणि त्या पद्धतीने काही व्हिडिओ, वादग्रस्त व्हिडिओ त्यांनी हे सोशल मीडियावरती टाकलेले होते, ते त्यांनी तातडीने डिलीट करावे. या सगळ्या अनुषंगाने अशी मागणी या नोटिशीच्या माध्यमातून निशिकांत दुबे यांच्याकडे करण्यात आलेली आहे. त्यामुळे येत्या 7 ते 8 दिवसामध्ये या नोटिसीला उत्तर निशिकांत दुबे यांनी हे नाही दिले तर या सगळ्या संदर्भात त्यांच्या विरोधात तक्रार दाखल होईल आणि त्यांच्यावरती मानहानीचा सुद्धा दावा आम्ही दाखल करू अशा पद्धतीत या इशारा मनसे नेत्यांनी दिलेला आहे. मनसे नेते सुदाम कोंबडे यांनी हे नोटीस जे आहे ते निशिकांत दुबे यांना पाठवल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे या सगळ्या नोटिसीवरती निशिकांत दुबे काय उत्तर देतात हे बघणं महत्वाचं असेल.
निश्चित किरण, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.